नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, विरार झाला, मुंबई झाली आणि आता आपण कुठे आलोय? तर आता आपण आलोय तलावांचं माहेरघर असलेलं ठाण्यात. तर ठाण्यात आपण कुठे आलोय? तर ठाण्यात आलोय सर्वात प्रथम चालू झालेला कोळी रेस्टॉरंट जे आहे Mi Hi Koli restaurant ला आलोय. ठाण्यामध्ये आहे लोकेटेड ते. तर चला, आज तेच आपण एक्सप्लोअर करणार आहोत की Mi Hi Koli नक्की काय आहे. तर चला. तर मंडळी, हे रेस्टॉरंट छान अशा सुशिक्षित वेल एज्युकेटेड दोन कपलने चालू केलं आहे, जे स्वतः कोळी आहे. भावेश कोळी आणि मनीषा कोळी यांनी हे स्वतः दोघांनी मिळून हे रेस्टॉरंट सुरू केलं. तर हे रेस्टॉरंटच्या खास गोष्टी आहेत त्याच आज आपण जाणून घेणार आहोत आणि टिपिकल कोळी जेवणाचा आज आपण आस्वाद घेणार आहोत. तर चला तर मंडळी, आज जाऊया, थोडी माहिती घेत घेत छान अशा पदार्थांचा आस्वाद घेऊया. तर चला. तर मंडळी, रेस्टॉरंट मध्ये एंट्री केल्याच्या नंतर छान आपल्याला अशी इथे हे बोट दिसते, नाव दिसते, छान छोटीशी आहे. तुम्ही येऊन इथे मस्त फोटोशूट करू शकता आणि त्यानंतर आपण आतमध्ये एंटर करतो. छान असं वुडनचं काम आहे इकडे आणि हा जो तुम्हाला डोर दिसतोय, हा डोर जवळजवळ 100 वर्ष जुना दरवाजा आहे. इकडचा स्टाफने छान ही जागा मेंटेन केली आहे आणि हा दरवाजा खास करून 100 वर्ष जुना आहे. असं कुठल्या रेस्टॉरंटला बघायला मिळत नाही की जुन्या वस्तू आहेत, पण ह्या रेस्टॉरंटला आपल्याला बघायला मिळतंय छान 100 वर्ष जुना दरवाजा. खूप छान असं काम आहे, त्याला छान असा कोयता दिलाय इथे. ते कोयत्याने असं पुश करून आता आपल्याला आत जायचं. तर मंडळी, रेस्टॉरंटमध्ये एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल एक कोळी बांधवाचं घर कसं असावं, त्याचं उत्तम उदाहरण हे Mi Hi Koli restaurant आपल्यासमोर रिप्रेझेंट केलेलं आहे. तर मंडळी, रेस्टॉरंटमध्ये पण आपल्या घराची प्रतिमा जाणवते. तर आपण आपल्या घरात कसं एक छोटा स्टोरेज करतो की जिथे आपण आपले छान अशी बुक्स ठेवू शकतो, इतर गोष्टी, रेडिओ ठेवू शकतो, अजून आपल्या आवडत्या गोष्टी ठेवू शकतो. तसंच इथे पण आपण बघू शकतो छान इथे बुक्स अरेंज केलेले आहेत, रेडिओ आहे जुन्या काळातला, आताचा नाही, जुन्या काळातला रेडिओ आपल्याला बघायला मिळतोय. तुम्ही इथे बघू शकताय छान जुन्या काळात जशी आपल्याकडे मांडणी असायची तशीच मांडणी आहे. छान कपबशा लावल्यात, पितळ्याची भांडी आहेत आणि इथे कढई आहे, इथे छोटासा डब्बा पण आहे आणि सुंदर असा ऑर्गनाईज केलेला आहे. आणि म्हणजे आपण इथे बघू शकता इथे छान अशी वॉल पेंटिंग केलेली आहे. आपलं कोळी बांधव आहे, परत आपल्या त्या मस्तपैकी अशा नाखविणी आहे, त्याच्यात खूप सारे असे मासे दिसत आहेत. छान अशी बाजारपेठ दाखवलेली आहे, आपलं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे आणि सुंदर वॉल पेंटिंग आहे. आणि मंडळी, ही पेंटिंग बघून आम्हाला माझ्या अर्नाळ्याची आठवण आली. म्हणजे आमच्या विरारला अर्नाळाच जवळ आहे आणि अर्नाळ्यात असाच बाजार लागतो. छान बोटी येतात, ताजे ताजे मासे घेऊन येतात, तिकडेच त्यांचा लिलाव लागतो, ते मासे साफ करतात. अशीच सिच्युएशन असते अर्नाळ्याला पण. तुम्ही कधी बघितलं असेल तर तुम्हाला माहितीच असेल, पण आम्ही खूपदा अनुभव घेतलाय. मी आपल्याकडे पण अशीच सिच्युएशन असते आणि छान हे बघून तीच आठवण आली. आपल्या Mi Hi Koli restaurant ला 100 माणसाची कॅपॅसिटी आणि तुम्ही सिटिंग बघू शकता, खूप छान अशी मस्त अशी सुटसुटीत सिटिंग अरेंजमेंट आहे आणि तुम्ही बघा, आपण पण आता मस्तपैकी बसून घेऊया आणि छान अशी स्टार्टरची ऑर्डर देऊया. तर या. तर मंडळी चला, आपल्या मेजवानीची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला आपल्याला स्टार्टर्समध्ये आलेला आहे क्रॅब सूप. अजून पण स्टार्टर्स येणार आहेत, पण सुरुवात सूपने झालेली आहे. क्रॅब सूप आलेला आहे, छान असं गरमागरम आहे. तर चला टेस्ट करून बघूया की क्रॅब सूप कसा आहे. चला आता मंडळी टेस्ट करून बघूया. खूप डिफरंट आहे. मी खूप वेळा क्रॅब सूप ट्राय केलेला आहे, पण हे खूप डिफरंट आहे. छान त्याच्यात ना आपला क्रॅबचा जो गर असतो आतमधला तो आहे आणि खाताना खूप छान चव येते. एकदम मस्त माइल्ड सूप आहे, छान लागतंय. तर मंडळी रोज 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 छान असं स्टफ पापलेट, परत ही सुरमई फ्राय वगैरे असं खाऊन स्टार्टर्समध्ये कंटाळा आलेला आणि आज काहीतरी Mi Hi कोळीमध्ये आपण युनिक ट्राय करणार आहोत. तर इकडे आहे चिकन खिमा बाव आणि क्रंची प्रॉन शॉर्ट्स आहेत आणि आपण आज तेच ट्राय करणार आहोत. तर चला ट्राय करून बघूया की कसे लागतात नक्की. क्रंची प्रॉन शॉर्ट ट्राय करूया. एक नंबर. इथे आलात की नक्की ट्राय करायचंय. खूप भारी चव आहे आणि खूप छान युनिक चव खायला मिळाली आहे. एक नंबर चव आहे, छान. जे सॉसेस आहेत ते क्रंचीनेस आहे ना, तो खरंच एवढा मस्त टेम्पटिंग लागतोय ना, मजा आली खाऊन, मस्तच. तर मंडळी खूप असे डिलिशियस क्रंची प्रॉन शॉर्ट्स खाल्ल्याच्या नंतर आता मी एक्सायटेड आहे चिकन किमा बाव साठी. तर चला मंडळी ट्राय करून बघा का चिकन किमा बाव कसा आहे. मस्त दिसतोय, छान त्याचं डेकोरेट केलेलं आहे, छान स्टफिंग आहे. तर चला तर मंडळी ट्राय करून बघूया. छान डीप आहे.
छान आहे, खूप युनिक चव आहे आणि टेस्ट आहे ना अफलातून आहे. छान म्हणजे एक छान असं मॉडर्न टच आहे त्याच्यात, छान असं आपला खिमा केलेला चिकन आहे, छान सॉसेसच लागले, छान स्टफिंग आहे वर. खाताना एवढा भारी लागतं ना की असं पाणी सुटलंच पाहिजे तोंडाला दुसऱ्या बाईटसाठी, एवढा मस्त आहे. तर आला तर नक्की हे ट्राय करा पदार्थ, का खूप युनिक पण आहेत आणि चवीला खरंच खूप छान आहे, मस्तच. अप्रतिम. शब्द संपले माझे आता, शब्द म्हणजे एवढा अप्रतिम आहे, मस्त. तर मंडळी आता हे मस्त असे छान चवीचे उत्तम दर्जाचे स्टार्टर्स मी आता संपवते आणि नंतर आपण भेटूया मेन कोर्सला. मेन कोर्स बघा हे एवढे जबरदस्त आहे, तर मेन कोर्स किती भारी असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यासाठी थांबा. आणि व्हिडिओ जर इथपर्यंत तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मंडळी छान असे स्टार्टर्स खाल्ल्याच्या नंतर आता आपल्याला मेन कोर्स आलेला आहे आणि मेन कोर्समध्ये इथे तिसरा मसाला आहे आणि इथे क्रॅब ग्रेव्ही आहे, खेकडा ग्रेव्ही. तर चला आधी आपण तिसरा खाऊन बघूया. छान तिसऱ्या मसाल्यासोबत आपल्या पाण्यावरच्या कोळी पद्धतीच्या भाकऱ्या आहेत, तर चला खाऊन बघूया. तर चला तर मंडळी टेस्ट करूया आपल्या तिसऱ्या मसाला. मस्तपैकी बाव आहे, छान ग्रेव्ही आहे कांदा टोमॅटोची, खाऊन बघूया. सुपर. तिसऱ्या आयुष्यात पहिल्यांदा खाते, खरंच खूप छान लागतं या ग्रेव्हीमध्ये, वाटतच नाही की असं काहीतरी वेगळा मासा खाते. म्हणजे ह्याच्यात मी कधी ट्राय नव्हतं केलं तिसऱ्या, पण खरंच खूप डिलिशियस आहेत. कोणी अजून पण ट्राय केलं नसतं तर इथे येऊन नक्की ट्राय करा, खूप मस्त चव आहे, छान लागतं. हे बघा इकडे या, तिसऱ्यांमधला बाव बघा कसा आहे, मस्त गर कसा छान आहे बघा, मस्त टपोर आहे आणि त्यासोबत अशी मस्त ग्रेव्ही घ्यायची आणि छानसा असा एक घास खायचा, मस्त अप्रतिम सुंदर. तर मंडळी मस्तपैकी अशा झणझणीत छान टेस्टला असलेल्या तिसरा खाऊन झाल्यात आणि त्यानंतर आत्ता आली आहे वेळ खेकडा खायची. खेकड्याचा ग्रेव्ही आहे छान अशी ग्रेव्ही आणि भाकरी खायची आहे मला आणि छान असा खेकडा पण खायचा आहे. तर या सुरुवात करूया.
खाऊन घेऊ. पहिलाच घास खाल्ल्यावर ना ढगात जाण्याची फील आहे आणि म्हणजे सांगू शकत नाही, एवढा माइंड ब्लोईंग आहे. मस्त, जबरदस्त. अस्सल खेकड्याची चव उतरली आहे पूर्णपणे त्याच्यात आणि ग्रेव्ही एवढी टेस्टी आहे ना, सांगूच शकत नाही मी, एवढी जबरदस्त आहे टेस्ट, एकच नंबर, मस्त. तर आत्ता वेळ आलेली आहे खेकड्याची आणि खेकडा बघा कसा मस्त आहे, छान. त्याची नांगी बघा कशी जाडी आहे, खाण्यात मजा येणार आहे आज. तर चला सुरुवात करूया. दोन हाताने खाणार आहे, खेकडा आहे. चला, त्याची नांगी बघा कशी मस्त जाड आहे, खायला मजा येते. चला आता सुरुवात करूया. तर आता ही जाड आहे नांगी, तर नांगी तोडायला मस्तपैकी असा हत्यार पण आहे. आज आपण ते हत्यार यूज करणार आहोत तोडायला नांगी. तुटत नाही. तुट तुट, वा, तुटला, तुटलेला आहे आणि असा गर खाली पडतोय. वा वा, खाऊन बघूया. मस्त. प्रदीप मंडळी, त्या हत्याराची आपल्याला सवय नाही, आपले दात जिंदाबाद. आता मी दातानेच अर्धा तोडते, मांस अडकले आतमध्ये. गर बघा आतमध्ये, गर बघा, छान असा गर आहे. आणि आता या स्पॅच्युलाने असं आपण मस्त असा बाहेर काढायचा. वा वा वा, हे हत्यार खरंच कामाचं आहे. असं मस्त सगळा बाहेर निघतोय गर. वा वा, मजा आली. सगळा बाहेर काढलाय आणि आता खाऊया.
मजा आली. असा खेकडा खाऊन पण मजा आली, मस्तच. तर मंडळी आता हा खेकड्याचा मधला भाग मस्त असा बघा, मस्त मसाला भरला आतमध्ये, छान स्टफिंग झाली आतमध्ये मसाल्याची. वा वा वा, पाणी सुटतं तोंडाला खाऊन खाऊन बघूया. आता मला थांबवत नाहीये, तर आता मी हे सगळं संपवते, मग आपण भेटूया. काहीतरी मस्त कुछ मीठा हो जायला. तर चला हे सगळं संपवते, नंतर भेटूया आपण. तर आता आपल्यासोबत डेझर्ट म्हणून मँगो मस्तानी आहे आणि I am very excited, कशी आहे ती बघूया खाऊन. तर चला सुरुवात करूया. वा वा, खूप सारे मस्त मस्त असे नट्स आहेत आपल्याकडे, टुटी फ्रुटी आहेत, आईस्क्रीम आहे, आंब्याचे हे क्यूब्स आहेत छोटे छोटे पीस केलेले. खाऊन बघूया. अप्रतिम. एवढं सुंदर जेवण जेवल्याच्या नंतर एवढा सुंदर जर डेझर्ट असेल ना तर परिपूर्ण जेवणाचा फील भेटणार आहे आपल्याला. आणि खरंच डेझर्ट खूप सुंदर आहे आणि सीझनेबल आहे, त्यामुळे मजा येते खायला. मस्त. तर मंडळी छान असं जेवण झालेलं आहे आणि त्यानंतर आता वेळ आलेली आहे थोडा स्टाफ सोबत गप्पा मारण्याची. तर Mi Hi Koliचे रेस्टॉरंटचे स्टाफ आहेत आपल्यासोबत, आज आपण त्यांना भेटूया आणि थोडंसं माहिती जाणून घेऊया आपल्या Mi Hi Koliबद्दल. तर या. तर हॅलो, आपलं नाव?
मनोज.
तर आपल्या रेस्टॉरंटचा टायमिंग काय असतो?
आपला सकाळी 11:30 ते रात्री 11:30 ऑल डे चालू असतं, दुपारी बंद वगैरे नसतं.
ओके, आणि आपला सिग्नेचर डिश काय असेल?
आपल्या सिग्नेचर डिशमध्ये क्रंची प्रॉन शॉर्ट्स आहेत, चिकन किमा पाव आहे, मटण आहे, पनीर किमा पाव आहे, लॉबस्टर आहे, टायगर प्रॉन शॉर्ट आहे.
हा,
परत हे सगळे आपल्या स्पेशल. भरलेलं पापलेट खूप छान मिळतं आपल्याकडे. भरलेलं पापलेट आपलं स्पेशल आहे की दुकानमध्ये.
आणि आपला ऍड्रेस काय असेल एक छानसा?
एक आपला ॲड्रेस आहे 3 पेट्रोल पंप, Panch Pakhdi. आपल्या बिल्डिंगचं नाव आहे Ajit Darshan बिल्डिंग.
हा,
3 पेट्रोल पंपच्या एकदम लागूनच आहे. कोणाला विचारा, कोणी सांगेल.
Okay, thank you. तर मंडळी, छान असं कोळी पद्धतीचं जेवण सर्वलेले आहे आणि जर तुम्हाला हा एक्सपिरियन्स करायचा असेल की कोळ्यांकडे कसं जेवण मिळतं, तर तुम्हाला यायचं आहे Mi Hi Koli restaurant ला आणि खूप छान पद्धतीचं जेवण एन्जॉय करायचं आहे. जर आजूबाजूला ठाण्याच्या राहत असाल किंवा ठाण्यात कामासाठी येत असाल तर कधीतरी एक दिवस वेळ काढून नक्की व्हिजिट करा Mi Hi Koli restaurant ला, कारण का खूप अप्रतिम पारंपरिक जेवणाचा आस्वाद तुम्हाला इथे मिळतो आणि छान असं म्हणजे बोलताना युनिक डिश पण तुम्हाला इथे मिळणार आहे ट्राय करण्यासाठी. तर नक्की या आणि व्हिजिट करा Mi Hi Koli restaurant ला. आणि आपला व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.